Nandurbar Lok Sabha आणि विधानसभा अशा दोन्ही ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा मतदारसंघ. देशात पहिल्यांदा आधार कार्ड मिळालं ते या nandurbarमध्येच. कॉंग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ 2014च्या मोदी लाटेत मात्र भाजपनं बळकावला. 1952 पासून ते 2014 पर्यंत केवळ कॉंग्रेसचे खासदार इथून निवडून संसदेत गेलेत. विशेष म्हणजे 1981 ते 2009 पर्यंत सलग 9 वेळा कॉंग्रेसचे माणिकराव गावित लोकसभेत निवडून गेलेत. 2014 साली माणिकराव गावित या कसलेल्या नेत्याचा तरुण नेत्या हिना गावित यांनी पराभव केला. हिना गावित या 2014 आणि 2019 अशा सलग 2 वेळा भाजपकडून संसदेत निवडून गेल्यात. यावेळी कॉंग्रेसकडून ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. nandurbarच्या या जागेसाठी congress आणि भाजप दोन्हीकडे इच्छुकांची गर्दी होती. कॉंग्रेसकडून के.सी. पाडवी यांनी नकार दिल्यानं ती उमेदवारी त्यांच्या मुलाला म्हणजे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना मिळाली. मात्र माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी शिरीषकुमार नाईक आणि पद्माकर वळवी यांची मुलगी सीमा वळवी या देखील इच्छुक होत्या. तर इकडे संघ परिवाराचे सुहास नटावदकर यांची मुलगी डॉक्टर समिधा देखील उमेदवारीसाठी इच्छुक होत्या. पण आता हिना गावित यांना उमेदवारी मिळाल्यानंतर भाजपमधून अपक्ष म्हणून आणखी कुणी रिंगणात उतरतात का हेही पाहावं लागेल. Nandurbar मतदारसंघाअंतर्गत विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात, ज्यात 4 विभाग हे nandurbar जिल्ह्यात येतात तर इतर 2 विभाग धुळे जिल्ह्यात येतात. नवापूर, nandurbar, अक्कलकुवा, शहादा हे 4 nandurbarमध्ये येतात, तर साक्री, शिरपूर हे धुळे विभागात येतात. या विधानसभा मतदारसंघात 4 ठिकाणी भाजपचे आमदार आहेत तर 2 ठिकाणी कॉंग्रेसचे आमदार आहेत. अक्कलकुवा आणि नवापूर या ठिकाणी कॉंग्रेसचे आमदार आहेत, तर शहादा, nandurbar, साक्री आणि शिरपूर इथं भाजपचे आमदार आहेत. गेल्या निवडणुकीतली मतांची टक्केवारी आणि उमेदवारांचा निकाल कसा होता त्यावर आता एक नजर टाकूया. 2019ची लढत ही पारंपरिक विरोधक असलेल्या congress आणि भाजपमध्ये झाली होती. भाजपच्या डॉक्टर हिना गावित यांचा 95,000 मतांनी विजय झाला होता. त्यांनी कॉंग्रेसच्या के.सी. पाडवी यांचा पराभव केला होता. हिना गावित यांना 6,39,136 मतं मिळाली होती, तर के.सी. पाडवी यांना 5,43,507 मतं मिळाली होती. तर सुशील अंतुर्लीकर हे वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यांना केवळ 25,000 मतं मिळाली होती. यंदा मात्र वेगळं चित्र असू शकतं. सुरुवातीपासूनच हिना गावित यांना उमेदवारी देण्यावरून महायुतीत मतभेद असल्याचं बोललं जात होतं. हिना गावित यांना उमेदवारी देण्याला शिंदे गटाचा विरोध होता, तरीही भाजपनं पुन्हा एकदा हिना गावित यांना संधी दिली आहे. एकीकडे शिंदे गटाचा विरोध असताना भाजपमध्येही हिना गावित यांच्याबद्दल नाराजी असल्याचं दिसून आलंय. त्यामुळं महायुतीचे कार्यकर्ते हिना गावित यांना कितपत मदत करतात यावर गावित यांचा विजय अवलंबून आहे. कॉंग्रेसनं यावेळी के.सी. पाडवी यांचे पुत्र ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली आहे. ते नवखे असले तरी कॉंग्रेसचा बालेकिल्ला खेचून आणण्याची संधी यावेळी त्यांना मिळणार आहे.
इंदिरा गांधी, राजीव गांधी तसंच सोनिया गांधी यांच्या इथं सभा झालेल्या आहेत. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्राही nandurbar इथं आली होती. मात्र त्याच वेळेस माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या रूपानं आदिवासी समाजाचा प्रमुख चेहरा भाजपमध्ये सहभागी झाला. याचाही निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो. ही बंडाळी शिवसेनेच्या ठाकरे गटालाही चुकलेली नाहीये. अक्कलकुवा तालुक्यातल्या ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनीही शिंदे गटात प्रवेश केलाय. काँग्रेसचे के.सी. पाडवी यांचे ते कट्टर विरोधक आहेत. तर इकडे शिरपूर तालुक्यातील अमरीश पटेल हे गेल्यावेळी हिना गावित यांच्या विरोधात होते, ते आता भाजपमध्ये गेल्यानं त्यांची साथ हिना गावित यांच्यासाठी महत्त्वाची ठरू शकते. मात्र तरी हिना गावित यांच्यासाठी आव्हानं कमी नाही आहेत, कारण शिंदे गटाचे नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी हिना गावित यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. रघुवंशी हे गावित परिवाराचे कट्टर विरोधक मानले जातात. त्यांनी हिना गावित यांच्या विरोधात डिस्ट्रिक्ट फोरमची स्थापना केली आहे, ज्यात काँग्रेस आणि भाजप कार्यकर्त्यांचा समावेश आहे. nandurbar हा आदिवासी बहुल असा मतदारसंघ आहे. कोंकणी, भिल्ल, मावची, वसावे, पावरे या जातीसुद्धा या भागात आहेत. पण हिना गावित यांचा संपर्क नसल्याची तक्रार इथले मतदार करतात. त्यांच्या नाराजीचा हिना गावित यांना फटका बसू शकतो. सोबतच गेल्या निवडणुकीत एकत्र असलेले शिवसेना आणि भाजप आता मात्र गटातटात विभागलेले आहेत. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजपमधला नाराज गट हिना गावित यांचा किती प्रचार करतात यावर गावित यांचा विजय अवलंबून आहे. यंदाच्या निवडणुकीत प्रचारात कोणते मुद्दे असू शकतात त्यावर एक नजर टाकूया. आदिवासींसाठी आरोग्य सुविधांचा इथं अभाव आहे. रुग्णालय, आरोग्य केंद्र, ट्रॉमा केअर सेंटर नाही आहेत. नवीन उद्योगधंदे नाही आहेत. कारखान्यांचाही अभाव आहे. त्यामुळे तरुण वर्गात बेरोजगारी वाढताना दिसतीये. स्वातंत्र्यपूर्व काळापासून इथं वनजमिनींचा वाद आहे. जागांचे उतारे, नोंदींचा गोंधळ कायम आहे. त्यामुळे आदिवासींच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याचं चित्र इथं दिसून येत आहे. हिना गावित या विजयकुमार गावित यांच्या कन्या आहेत. राज्यातील प्रमुख आदिवासी नेत्यांमध्ये विजयकुमार गावित यांचं नाव घेतलं जातं. गेल्या 2 निवडणुकांमध्ये हिना गावित यांना याचा फायदा झालाय. हिना गावित या संसदेच्या महिला सशक्तीकरण समितीच्या सदस्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भोजनासाठी आमंत्रित केलेल्या खासदारांमध्ये महाराष्ट्रातून हिना गावित या एकमेव खासदार होत्या. Nandurbarमध्ये भाजपचे 6 पैकी 4 ठिकाणी वर्चस्व असलं तरी मोदी लाट असतानाही इथं काँग्रेससोबत अटीतटीची लढत पाहायला मिळाली होती. यंदाही भाजपनं केलेल्या सर्वेनुसार nandurbar हा रेड झोनमध्ये येत असल्यानं इथं हिना गावित यांना विजयासाठी कसरत करावी लागणार आहे.
मविआ म्हणून एकत्र असलेल्या काँग्रेसला यावेळी शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाची ताकद मिळणार आहे. त्याचवेळी हिना गावित यांना पक्षांतर्गत विरोध असल्यानं शिंदे गटाकडून मदत मिळवण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. अटीतटीच्या या लढतीत हिना गावित हॅट्रिक करणार की ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या रूपानं काँग्रेस पुन्हा एकदा हा गड आपल्याकडे खेचून आणणार, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. nandurbarच्या या लढतीबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.